भरपूर सारं प्रिझर्वेटिव्ह केमिकल वापरून तयार केलेली महागडी आईस्क्रीम तुम्ही सुद्धा खाता का? कालही असंच झालं, आईला भेटायला गेले, जाताना आईस्क्रीम घेऊन गेले. त्यावेळेला माझ्या आईने ही खास रेसिपी सांगितली. ती म्हणाली, आमच्या वेळेला फक्त 1 रुपयामध्ये शाळेच्या बाहेर या पद्धतीची दही कांडी भेटायची, जी फक्त 2 वस्तू वापरून आणि 4 ते 5 तासांमध्येच तयार व्हायची. तू देखील ही रेसिपी तुझ्या सबस्क्रायबरसोबत शेअर कर, ज्यामुळे त्यांचंही हेल्थ नक्कीच या उन्हाळ्यामध्ये थंडगार राहील, हेल्थही चांगली राहील.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग या अनोख्या दही कांडीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी आपल्याला फक्त 2च साहित्य लागणार आहे. एक म्हणजे वाटीभर दही. दही हे जास्त आंबट नसावं आणि जर असं घट्टसर असावं. त्यामध्ये गरजेनुसार किंवा आवडीनुसार साखर घालायची आहे. साधारणतः एक छोटी वाटीभर साखर टाकली. आता हे दोन्ही साहित्य छान असे एकजीव करून घेते, मिक्स करून घेते. यामुळे ना दह्यातील संपूर्ण ज्या काही गाठी होता ना त्या मोडल्या जातात आणि दही कांडीला टेक्स्चर अगदी परफेक्ट येतं, खाताने देखील चविष्ट लागते. बघा मस्त असं हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. जर अशी साखर देखील विरघळली गेली आहे. आता ज्या वाटीने आपण दही मोजून घेतले त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचंय. जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही हे मात्र लक्षात ठेवा, नाहीतर दही कांडी सेट होताना वाटीमध्ये तळाला दही जाऊन बसतं आणि वरवर पाणी राहतं, म्हणूनच ही काळजी घेणं फारच महत्त्वाचं आहे. तर बघा संपूर्ण साहित्य आपलं छान असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये फ्लेवरकरिता मी 2 इलायची घेतली आहेत, फोडून छान असे ठेचून याची पावडर तयार करून घेते. इलायची घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे आणि तुम्हाला जर आणखीनच ही दही कांडी जास्त फ्लेवरफुल बनवायची असेल तर यामध्ये केसर घालू शकता किंवा मग आंब्याचा पल्पही घालू शकता. मँगो फ्लेवरची दही कांडी तयार होईल. आपली या ठिकाणी इलायचीची पूड तयार झाली आहे, ही देखील या मिश्रणामध्येच घातली, व्यवस्थित अशी ढवळून घेते. अगदी 1 ते 1.5 मिनिटांमध्येच आपलं दही कांडीचं मिश्रण या ठिकाणी तयार झाले. साधारणतः बघा याला इतकी अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, ना जास्तच घट्टसर आहे ना जास्तच पातळ आहे. ताकापेक्षा थोडंसं घट्टसर म्हटलं तरी देखील चालेल. सेम कन्सिस्टन्सीचं मिश्रण तुम्हाला देखील बनवून घ्यायचं आहे. आता ही दही कांडी सेट करण्याकरिता मी या पद्धतीच्या मसाल्याच्या डब्यामधील वाट्या घेतल्यात, यासोबत या पद्धतीचे आईस्क्रीमचे चमचे घेतले. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची खोलगट वाटी असेल ती या ठिकाणी वापरू शकता. या पद्धतीचे लाकडी चमचे नसेल तर रेग्युलरचा जो स्पून आहे त्याची दांडी देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. बघा जास्त काही खर्च नाहीये, जास्त काही फापट पसारा नाहीये. अगदी तुमच्या घरातील लहान मुलाला जरी ही दही कांडी बनवायला लावली ना तरी देखील अगदी सहजतेने तो बनवू शकेल, इतकीही सोपी आहे.
तयार करून घेतलेलं संपूर्ण मिश्रण एक एक करून आपण या वाटींमध्ये भरून घेऊयात. अगदी जर अशी वाटीमध्ये जागा शिल्लक ठेवायची, कारण याचा बर्फ तयार झाल्यानंतर दही कांडी अगदी वाटीच्या गच्च भरलेली असेल या कारणास्तव. चारही वाट्यांमध्ये मिश्रण भरून झालंय. आता यामध्ये हे लाकडी चमचे घालते, पण तुम्ही बघत असाल हे लाकडी चमचे वजनाला फार हलके असल्यामुळे ते या वाटीवरच तरंगताय. त्याकरिता मी एक ट्रिक वापरणार आहे. एका खोलगट वाटीमध्ये पाणी घेतलंय आणि त्यामध्ये एक साधारणतः 7 ते 8 मिनिटाकरिता हे चमचे भिजत ठेवले. चमच्यांनी पाणी शोषून घेतल्यामुळे यांचं जे खालचं टोक होतं ते थोडंसं हेवी झालेलं आहे आणि बघा आता या वाट्यांमध्ये हे चमचे तरंगत नाहीये. ही एक टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा. माझा अजून जरासं मिश्रण शिल्लक होतं, त्यामुळे मी या पद्धतीचा काचेचा माझ्याकडे छोटासा बाऊल होता त्यामध्ये मिश्रण काढून घेतले. किंवा तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे काचेचे ग्लास असेल किंवा पाण्याचे जरी ग्लास असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हे मिश्रण काढून घेऊ शकता. मस्त अशी उभ्या आकाराची दही कांडी तयार होईल. वेगवेगळ्या शेपची तुमच्या मुलांना आवडेल तशी दही कांडी तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून खाऊ घाला. पौष्टिक आहे, कोणत्याही प्रकारचं केमिकल प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नसल्यामुळे शरीराकरिता नक्कीच पौष्टिक पदार्थ आहे. सोबतच बनवायला देखील फारच सोपा. आता तयार झालेल्या संपूर्ण वाट्या 4 तासांकरिता डीप फ्रीजला मी ठेवल्या होत्या. फक्त डीप फ्रीजचा स्पीड थोडासा फुल करून द्यायचा, ज्यामुळे ह्या पटकन सेट होतात. आपली दही कांडी या ठिकाणी तयार झाली आहे. या वाटीतून कशी काढायची ते दाखवते. त्याकरिता एका मोठ्या बाउलमध्ये नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी घ्यायचं, त्यामध्ये ही वाटी बुडवायची, या चमच्याला धरून थोडीशी दही कांडी ट्विस्ट करायची म्हणजे फिरवायची आणि नंतर वरती ओढायची. अगदी सहजतेने वाटीतून बाहेर निघते. सेम पद्धतीने संपूर्ण दही कांडी मी वाटीतून सेपरेट बाहेर काढून घेते. मला ही दही कांडी बनवायला एवढी मज्जा आली नसेल तेवढी मज्जा ना ही डिमोल्ड करताना आली. फारच भारी एक्सपिरियन्स होता. मस्तच एकूण एक दही कांडी आपली अगदी सहजतेने बाहेर निघतीये. तर तुम्हाला माझ्या या आईच्या आठवणीतील दही कांडीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आणि तुम्ही तुमच्या बालपणामध्ये किंवा तुम्ही तुमच्या आईला विचारून देखील ही दही कांडी खाल्ली आहे का कमेंट्स करून नक्की सांगू शकता. आजची ही पौष्टिक परंतु शरीराला गारवा देणारी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास आवर्जून एक लाईक तर नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याजवळ त्या छानशा नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.